केली जाते बरं, पण ते सगुण स्वरूप स्वतःच्या संपूर्ण तेजस्वितेनं ज्यावेळी समोर येतं त्यावेळी ते शब्दात वर्णन नाही करता येत. शब्द अपुरे पडतात, किंबहुना शब्दांच्या मर्यादेत त्याला आणणं हा कधी कधी अपराध ठरतो. भगवंताच्या स्वरूपाकडे तुकाराम महाराज निर्निमिष नेत्रांनी पाहत होते. पापणी लवणं सुद्धा त्यांना नको वाटत होतं. ज्याप्रमाणे गोपीनाम परमानंद आसीत गोविंद दर्शने क्षणम युगशतमिव यासाहम येन विना भवत. गोविंदाच्या त्या दर्शनाचा आनंद गोपींच्या अंतःकरणात ज्याप्रमाणे होत होता त्याप्रमाणे श्री तुकाराम महाराजांना आज भगवंताच्या शंखचक्र गदा पद्मधारी त्या स्वरूपाचं दर्शन झालं होतं. खूप समाधानात होते. आणि तितक्यात कान्होबालाही पाहिलं. कान्होबाने साष्टांग वंदन केलं. भगवंतानं दोघांनाही दोघांच्याही मस्तकावर हात ठेवला. आज संप्रदायामध्ये श्री तुकाराम महाराजांच्या अभंगां इतकंच महत्व कान्होबारायांच्या अभंगांना दिलं जातं. याची जी अनेक कारणं असतील त्यात सगळ्यात महत्त्वाचं हे कारण आहे की कान्होबांनी 7 दिवसात ही योग्यता मिळवून घेतली की भगवंताच्या दर्शनाची योग्यता त्यांना मिळाली होती. चरित्रकार वर्णन करतात. यानंतर स्वतःच्या दर्शनाचा अनुभव म्हणून त्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी पादुकांचं स्थापन केलं. आणि आता कान्होबाला घेऊन महाराज देहूत आले. इंद्रायणीचं स्नान केलं. इंद्रायणीच्या तीरावरच बसले होते. घरी जावं, पुन्हा तेच बोलणं, पुन्हा सगळे येणं, सगळ्या सोयऱ्यांनी उपदेश करणं, या गोष्टी आता नको वाटत होत्या. तुकाराम महाराजांनी सांगितलं, तुकारामस्य सप्ताहानुष्ठानात देवदर्शनम अभूत तदैव सोपश्यत भक्त भक्तिरतम हरिम. हे कान्होबाचं वर्णन केलं आणि कान्होबांना सांगितलं की आपल्या घरी ज्या वह्या आहेत ना, या सगळ्या वह्या घेऊन ये. कशाच्या होत्या या? लोकांना कर्ज दिल्याच्या.
काय करायचं होतं? संसार दृष्ट्या शतिदीनहीनः सो भक्ती मार्गे कृपया परिप्लुतः देवस्य धन्यत्वमवेत्य तस्मात् स्ववृत्तित्याग व्यवसाय युक्तः. आता तुकाराम महाराजांनी निश्चय केला की आता स्वतःच्या पोटाकरता म्हणून कोणताही व्यवसाय करायचा नाही. स्वतःच्या वृत्ती त्यागाचा निश्चय केला. आता मला वृत्ती, मला माझ्या पोटाकरता, माझ्या उदरनिर्वाहाकरता काही साधन करायचं नाही. माझं उरलेलं संपूर्ण जीवन जे आहे ते फक्त भगवंताकरता आहे. इथपर्यंत 21 वर्षाचा पूर्वार्ध संपला. एवढं सगळं होईपर्यंत तुकाराम महाराज फक्त 21 वर्षाचे झाले होते. बरं, आजच्या 21 वर्षाच्या पोराला काय कळतो? काहीच नाही. इतके सगळे संसाराचे टक्के टोणपे त्यांनी खाल्ले होते. पुढे चालून कानोबांना सांगून त्या सगळ्या वह्या आणल्या, त्या सगळ्या एकत्र बांधल्या आणि तन्निर्णयेनैव युतानि पत्राण्याने तुमिंद्रायणि पात्रतीरम उवाच बंधुं सच शीघ्रमानयत तदा च विप्लावितुमुद्यतं हितम. त्या सगळ्या बुडवण्याकरता घेतल्या की आता याच्यातून पैसे तर काही मिळणार नाहीत, फक्त ही नावं आपल्याला.